ही उमेदवारी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब शिवसेनेचे शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब राष्ट्रीय काँग्रेसचे राहुलजी गांधी शिवसेनेचे उद्धव ठाकरेंचे युवक प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन संगपासाहेब सिंधुर्ग रत्नागिरीचे माजी खासदार विनायक राऊत साहेब सिंधुदुर्गचे शिवसेनेचे रत्नागिरी कोल्हापूर सिंधुदुर्ग प्रमुख अरुणभाई दुधवडकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे माजी कुडाळचे माजी आमदार वैभवजी नाईक साहेब राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सिंधुर्ग जिल्हाध्यक्ष अमितजी सामंत साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संदेशजी पारकर राष्ट्रीय काँग्रेसचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रमुख इर्षदभाई इर्शादभाई शेख उद्धवबासाहेब ठाकरेचे युवकचे जिल्हा प्रमुख सुशांतजी नाईक सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीजी सावंतसाहेब आणि रत्नागिरी सिंदोरच्या संपर्क नेत्या शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या अर्चनाताई घारे या सगळ्यांच्या सगळ्याच नेत्यांच्या आशीर्वादाने मला फोंडा जीपमधून फोंडा जीपमधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर केली ह्या सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो या सर्व नेत्यांनी मला जी उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारीचं मी नक्कीच सोनं करणार या संधीचं सोनंच करीन फोंडा जिपमधून गेले अनेक वर्ष ही सत्ता या ना त्या कारणाने उमेदवार कोणी असो ती एकाच ठिकाणी राहिलेली आहे त्याच्यामुळे या फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जसा म्हणावा तसा विकास झालेला नाही त्यामुळे मी माझी उमेदवारी माझ्या पक्षश्रेष्ठीकडे जाहीर केली की मला फोंडा जिल्हा परिषदमधून लढायचं आहे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आमचे अमित सामंत साहेब यांनी मला वाढदिवसाच्या वेळी मला शब्द दिला होता की येणाऱ्या काळात आनंद पिळणकर यांना फोंड्यातून आम्ही महाविकास आघाडीतून उमेदवार म्हणून घोषित करणार आणि ह्या शब्दावर खरं उतरून त्यांनी शब्द पाळला आणि माझ्यासाठी वरिष्ठांकडे माझ्या उमेदवारी चर्चा केली आणि ती उमेदवारी महाविकास आघाडीतून मिळवून दिली म्हणून परत एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो ह्या फोंडा जिप मतदारसंघामध्ये अनेक गोष्टीपासून जिल्हा वंचित राहिलेला आमचा फोंडा मतदारसंघ वंचित राहिलेला आहे फोंड्याचा सगळ्यात अतिज्वलंत असा प्रश्न आहे तो पाण्याचा फोंडा मतदारसंघामध्ये फोंडा गावामध्ये जे पाणी लोकांना दिलं जातं अनेक वर्ष हे मी जबाबदारीने सांगतो की ते पाणी अशुद्ध दिलं जातं लोरा तलावातून एका मुशीतून पाणी काढून ते एका विहिरीत साठवलं जातं त्या विहिरीतून डायरेक्ट ट्रान्सफर ते टाकीत केलं जातं आणि तिथून ते, ते डायरेक्ट लोकांना वापरासाठी पिण्यासाठी आणि वापरासाठी दिलं जातं मी सांगतो याची शासनाने पडताळणी करावी त्या पाण्याची मी बोलतो हे शब्द परत घेईन की ते अशुद्ध पाणी नाही आहे म्हणून पण ते शंभर टक्के पाणी अशुद्ध आहे माझी स्वतःची संकल्पना आहे मनापासून की या फोंड्या गावाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे आणि ते ह्या माझ्या जीप मतदारसंघातून सगळ्या माझ्या लाडक्या मतदार बंधू भगिनींनी मतदारांनी जर मला भरघोस मताने निवडून दिलं तर पहिलं मी या फोंड्या गावासाठी शुद्ध पाण्यासाठी प्रयत्न करणार शुद्ध आणि मुबलक असं पाणी देणार दुसरी गोष्ट आमच्या या फोंडा फोंडाजिपमध्ये पंचायत समिती दोन आमच्या लोरे आणि गोनसरीमध्ये म्हणावं तसं आरोग्याचा प्रश्न मिटलेला नाही जे आरोग्य केंद्र आहे तिथे ज्या काही सुखसुविधा हव्यात ज्या काय त्याला सगळं मटेरियल लागतं त्यापैकी कुठलीच सुविधा उपलब्ध नाही एखादा मोठा ॲक्सिडेंटचा पेशंट असेल तात्काळ नेलं तर तिथं तिथे एक तर कंट्रोलला न्यावं लागतं नाहीतर कोरोस नाहीतर मग गोवा बांबोळी पण माझी एक संकल्पना आहे की या भागासाठी आरोग्य केंद्राऐवजी ग्रामीण रुग्णालय या फोंडा जिपमध्ये व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे या फोंडा जिपमध्ये मुलांसाठी कुठेच क्रीडांगण नाही आहे लहान मुलांसाठी क्रीडांगण नाही आहे लहान मुलांसाठी बगीचा नाही आहे आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठे विरंगुळ्यासाठी बगीचा नाही आहे तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या माझ्या मतदारसंघामध्ये व्हाव्यात म्हणून मी नक्कीच प्रयत्न करणार आहे या फोंडा जिपमध्ये तसं बघायला गेलं तर अक्का सिंधुदुर्ग खड्डे आहे पण फोंडा जिपमध्ये जे रस्ते आहेत एक हा रस्ता हायवे सोडला हायवेला पण अवस्था वाईट आहे पण इतर आजूबाजूचे फोंडा शहरातले असतील फोंडा जिल्हा परिषदमधले रस्ते असतील काय रस्ते गुळगुळीत झाले आहेत बघून बघून ठिकाणी पण जिथे विरोधक राहतात जो भाग विरोधांकडे आहे जी ग्रामपंचायत विरोध विरोधांकडे आहे एखादा ग्रामपंचायत सदस्य चुकून कुठला तरी विरोधक आहे अशा भागामध्ये हेतू पुरस्कार सत्ताधारी काम करत नाही त्याच्यासाठी मी हा कुठलाही द्वेष न पाहता या मतदारसंघामध्ये रस्ते सगळेच स्वच्छ आणि सुंदर रस्ते बनवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे फोंडा जिपामध्ये अनेक दुर्गम भाग आहेत मग तिकडे खैराडवाडी असेल आमची घोनसरी असेल तिकडे सपाटवाडी असेल अशा अनेक ठिकाणी दुर्गम भागात स्ट्रीट लाईट नाही आहे तर त्या ज्या ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही आहे त्या त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची पूर्ण व्यवस्था करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे महिला बचत गट आहेत महिला बचत गटांच्या सबलीकरणासाठी मी कार्यशाळा राबवण्याचा प्रयत्न करणार महिलांसाठी फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघातील तरुण मुलांसाठी एखाद्या चांगल्या ठिकाणी अकॅडमी एक, उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहे मी हे माझे जे आता जे मी मुद्दे तुम्हाला सांगितलेत हे प्रावीण्याने मी हातात घेणार आणि ते, ते पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करणार येणाऱ्या पाच वर्षामध्ये अनेक मुद्दे आहेत बोलण्यासारखे ते परतच्या प्रचारादरम्यान मी बोलेन पण अनेक गोष्टी फोंड्यामध्ये अपुऱ्या राहिल्यामुळे मी ह्या चिपमधून मी इलेक्शनाला सामोरं जात आहे माझं चिन्ह राष्ट्रवादी शरद महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुतारी वाजवणारा माणूस असं असून सर्व जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना मी आव्हान करतो तुमच्या माध्यमातून की तुतारी वाजवणारा माणूस आणि दोन पंचायत समिती लोरे आणि फोंडा या मशाल चिन्हावर शिक्का मारून बटन दाबून आम्हाला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना सर्व मतदारबंधूंना परत विनोद करतो आम्हाला विजयी करावं या ज्या काय मी गोष्टी बोललो आहे या प्रामुख्याने मी हातात घेऊन त्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे ह्याच्या पुढे अनेक समोर उमेदवार आहेत मी कोणावरच टीका करणार नाही सगळे उमेदवार आहेत ते पण आमचे संबंधित आहेत आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम केलो तर ते पण त्याच साठी उभे राहतात काम करण्यासाठी आम्ही पण त्याच काम करण्यासाठी उभं राहिलो आहे टीका टिप्पणी न करता मी माझा प्रामाणिक प्रयत्न या मतदारसंघातून निवडून येण्यासाठी करणार आहे आम्ही जी निवडणूक लढवतोय विकासाच्या मुद्द्यावर लढवतोय एका धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक राहणार आहे विकास हाच आमचा अजेंडा असणार आहे या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांचे विचार घेऊन इथून पुढे आम्ही वाटचाल करणार आहोत या फोंडा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत रस्ता हे आता फोंडा बाजारपेठेमध्ये जे रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामध्ये पण खूप अडचणी आहेत रस्ते सुरळीत नाहीत उद्या ते फोंड्याचा ब्रिज तोडणार आहेत त्याच्यामध्ये फोंड्याच्या लोकांचा जो पर्यायी मार्ग आहे त्याचा मोठा प्रश्न आहे तो अजून सोडवलेला नाही आहे रस्त्याचा घाटकाम चालू आहे सगळा घाट तोडून ठेवला आहे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे फोंड्या घाटामध्ये जो ठेकेदार आहे तो बेजबाबदार उत्तरं देतो भेटत नाही अनेक वेळा त्यांना फोन करून भेटण्याचा प्रयत्न केला आम्ही कामाचं निकृष्ट पद्धती काम चालू आहे त्या कर रस्त्यामध्ये मी मुद्दाम एकदा परत आवर्जून सांगतो हा जो फोंडाघाटचा देवगड टू निप्पाणी रस्ता काम चालू आहे त्या ठेकेदाराने जे काम घेतलेलं आहे त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे त्या कामाचं निकृष्ट काम चालू आहे त्या रस्त्याच्या कॉन्क्रीटच्या मटेरियलमध्ये गिरीटचा मोठ्या प्रमाणात जो क्रशरमधली पावडर असते पावडर ती वापरून सिमेंटचा कमी वापर करून हे सगळे रस्ते निर्माण करण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे जिल्ह्यामध्ये काही लोकांना हाताशी धरून हे काम चाललेलं आहे या इलेक्शन इलेक्शन झाल्यानंतर मी स्वतः जिल्हा परिषदेचा उमेदवार म्हणून तुम्ही सगळ्यांनी विजयी केल्यानंतर माझ्या मतदार भगिनींना माझं आव्हान आहे तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं चा, चांगल्या पद्धतीचं चा, काम करून घेण्याचं काम मी माझ्या मा प्रयत्नाने करून घेणार आहे त्यामुळे या, या मतदारसंघात परत एकदा तुतारी आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आणि मशाल चिन्हाला विजयी भरघोस मताने विजयी करून आम्हाला द्या आम्ही तुमच्या सगळ्या रखडलेल्या प्रकल्पांना कामांना हात घालून आम्ही सगळ्यांना त्या कामाला न्याय मिळवून देऊ एवढंच तुम्हाला माझ्या माध्यमातून सांगतो ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका